नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत साऊथ इंडियन स्टाईल टोमॅटो सार. हे सार भातासोबत खूपच चविष्ट लागतं. तर चला तर रेसिपी पाहूयात. सर्वप्रथम टोमॅटो गॅसवर कुकरमध्ये चांगले शिजवून घेतले. नंतर टोमॅटो थंड करून घेतले आणि त्याची साल काढून पुरणपात्रात वाटून घेतलं. त्याच्यानंतर त्यामध्ये आपण मिक्सरमध्ये हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर जाडसर पेस्ट तयार करून घेतली. एका कढईत थोडं तेल गरम करून त्यामध्ये खोबरं भाजून घेतलं. मी त्यासाठी भाजलेला आणि एक कांदा भाजून घ्यायचा आहे. थेट गॅसवर कांदा भाजून घेतला, त्यामुळे सारला नक्की छान स्मोकी फ्लेवर येतो. आता भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा, मिरची लसूण पेस्ट आणि कोथिंबीरची पेस्ट, वाटलेला टोमॅटो, हे वाटलेला टोमॅटो आपण सार वेगळं काढून घेतलेलं आहे. तर हे सगळं एकत्रित करून बाकीचे सगळे सामान आपण मिक्सरमध्ये घालून घेणार आहोत. तर कांदा टोमॅटो खूप राहिलं असल्यामुळे टोमॅटो देखील आपण मिक्सरमध्ये टाकून त्याची पूर्ण पेस्ट करून मग ते चाळणीतून गाळून घेतलं आहे. त्याचं पाणी खाली जाईल आणि चोथा वर येईल आणि तो तो चोथा टाकून द्यायचा आहे, तो अजिबात वापरायचा नाही. आणि त्यानंतर आपण एका कढईत फोडणीसाठी तेल घेणार आहोत. तेल गरम करून त्यात जिरे, मोहरी, कढीपत्ता घालून तयार केलेली पेस्ट फोडणीत घालून थोडं पाणी घातलं आणि सार उकळू दिलं. ते फोडणी देताना व्यवस्थितरित्या लाल होईतोपर्यंत भाजायचं आहे, नाहीतर फोडणी व्यवस्थित मारली जाणार नाही, कारण त्यामध्ये आपण कूट कशाचाही वापर न करता आपण हे सार बनवलेलं आहे. फोडणी व्यवस्थित पडली तरच व्यवस्थित होईल. तर त्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट टाकल्यावर कलर देखील चांगला येईल. टोमॅटोचं सार आपण जे चाळणीतून गाळून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं सार उकळू द्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून छान एकजीव होईतोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर तयार आहे आपला स्वादिष्ट साउथ इंडियन टोमॅटो सार. टोमॅटो सार हे नक्की करून पहा, गरमागरम भातासोबत खूपच छान लागतं. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.